डॉक्टर लेन हॉटेल हर्षीन जवळील गारमेंट्स दुकानास भीषण आग. अग्निशमन दलाचे आग विझवण्याचे शर्थीचे प्रयत्न सुरू. परभणी शहरातील डॉक्टर लेन भागातील हॉटेल हर्षीन समोरील श्रीनिवास गारमेंट्स होजेरी या कपड्याच्या दुकानास 18 नोव्हेंबर रोजी रात्री 10 वाजेच्या सुमारास भीषण आग लागली. या आगीने या दुकानासह गोदामातील संपूर्ण कपड्याच्या माल आणि श्रीनिवास होजेरी या दुकानास भीषण आग लागली. घटनेची माहिती मिळताच अग्निशमन दलाच्या जवानांनी तात्काळ घटनास्थळी दाखल होत आग आटोक्यात आणण्यासाठी शर्थीचे प्रयत्न सुरू केले असून रात्री 12 वाजेपर्यंत आग आटोक्यात आली नव्हती. आगीचे रौद्ररूप पाहता प्रशासनाने पूर्णा, मानवत व अन्य ठिकाणांहून अग्निशामक दलाचे बंब बोलावून घेतले आहे.